नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आज आलोय मी मस्तपैकी दर्याकिनारी सफर करायला आणि आता आहे आम्ही हर्णे बंदर या ठिकाणी. मस्त आज काय माहिती आहे का, आज अमावस्या आहे आणि आज वादळाची पण परिस्थिती आहे, त्यामुळं बरेच बोट आज किनाऱ्यावरती येऊन थांबलेले आहेत. पण आज आम्ही होडीतून, या बोटीतून आमचा आत्ता प्रवास असणार आहे आणि हे सगळं जे काही आहे ते पूर्ण हातावरती चालणारी बोट आहे. भात्या वडल्यानंतर पुढे जाणार आहे. मस्त आता सगळीकडे बोट वेगवेगळ्या होडी थांबलेल्या आहेत. आज काय परिस्थिती आहे?
वादळ है.
वादळ आहे, त्यामुळे जरा रिस्क आहे ना आज. बर, सगळं मच्छीमारीसाठी आज जाऊन आज बाहेर आलेले आहेत. बर बरं, तुम्ही होडीत असं सेफ्टीसाठी काय वापरत नाही का? गार्ड वगैरे काय नाही, बिनधास्त. बर,
आज मेला है दरगाह ना पाँच में
हां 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 बरोबर, हां हां हां.
राम से
तर मंडळी इकडं मागं बघू शकताय, सगळ्या बोटी येऊन थांबलेल्या आहेत. किती आत जात आहे असं, किती किलोमीटर आत जात आहे?
बहुत आज जाते हैं.
भरपूर आत जात आहे, पाच दहा किलोमीटर आत जात आहे का असं सगळं भाता मारत?
हम्म नहीं ये नहीं, मोटे गए ये कौन जाएगा लेकर,
हां हां, ते मोठे घेऊन. हां बर, हां तेच म्हणलं एवढ्या लांब.
ये हाथ दुखने लगेगा अपना लाभ जाने में.
हां हां हम्म बरोबर आहे. तर मंडळी काय झालंय माहिती आहे काय, आता सगळीकडे बघा ढगाळ वातावरण आहे आणि वादळ सुटलंय आणि या वादळामध्ये आता हे सगळे रिस्क घ्यायला म्हणजे घाबरतायत. त्यामुळे कसं त्यात आम्ही हाय नौकं पाहुणं इकडं, त्यामुळं आमची जबाबदारी बी त्यांच्यावरच आहे. त्यामुळं आता आम्ही परतीचा प्रवास बाहेर चाललोय, आता समुद्राच्या किनाऱ्यावरती चाललोय. तरी सुद्धा इकडे काही बोट अजून तिथं थांबलेले आहेत, काही पुढे जात आहेत, काही जर परत येत आहेत. पण समुद्रातलं मंडळी फार रिस्क घेऊन काम करावं लागतंय, हे यांच्या तोंडातून आता आल्यानंतर आपल्याला समजतंय. तर आज आलोय आम्ही समुद्र बघायला. आमच्या गावाकडे काही समुद्र बिमुद्र नाही हो, त्यामुळं म्हणलं आता जाऊयात. पण आज काय झालं, आज अमावस्या आहे नेमकी आणि अमावस्याला कसं इथं बरंच रिस्क असतंय, समुद्रातले बरेच बदल या ठिकाणी अमावस्याला बघायला मिळतात. आणि त्यामुळं कसं बरेच या ठिकाणी जे नौकाविहारी आहेत किंवा जे बोट चालवणारे मंडळी आहेत ते आज एकाच ठिकाणी बोट लावून थांबलेले आहेत. कारण आज वातावरण एवढं खराब आहे की नाही इकडचं, कधीही वादळ येऊ शकतं. बघू शकता इकडं सगळीकडे लाटा असे उसळायला लागल्यात आणि अशी सगळी रिस्क घेऊन आपले दर्या किनारी आपले कोळी बांधव मासेमारी करत असतात. ते जरा आज आम्हाला अनुभव मिळाला. पाठीमागे जर बघत असाल तर एकदम समुद्र आज खवळलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आता आम्ही थोडासा प्रवास करून समुद्रात प्रवास करून आलेला आहे. पण पुन्हा तुम्हाला मोठे व्हिडिओ बघता येईल. बघितला काय कसं समुद्र उसळलेला आहे, भरपूर मोठमोठ्या लाटा येऊन समुद्र किनारी धडकायला लागल्यात. अभिजित दादा, आता आपण
हा नक्की नक्की नक्की. आता मस्तपैकी आता आम्ही आमचा आम्ही किरणा किनाऱ्यावर आलेलो आहोत.
हा मग काय म्हणता अभिजित दादा?
काय ना हो दादा, अहो हे एवढे लोक समुद्रात बोटीत जातात, तेव्हा कसे राहत असतील, कसे जेवण करत असतील?
हा होय, मगाशी मी ऐकलं पंधरा दिवस आत जातात म्हणून.
हा ना,
होय, म्हणजे काय त्यांचं नियोजन कसं असेल, सगळं शिदा वगैरे घेऊन जात असतील तिकडं, मस्त तिकडंच राहत असतील आहे की नाही?
हा ना, हा ना. आणि एवढ्या एवढ्या खोलवरती जाऊन मच्छीमारी करायची, आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस आतमध्ये राहायचं.
पण आप हा हा होय, <clears throat> मी काय म्हणतोय, आपण किती आपल्याला त्या बोटीमध्ये पाच किलोमीटर आत नेल्यावर आपण किती घाबरलो होतो, केवढं समुद्र मोठा आहे म्हणून.
हा हो,
पण हे किती लांब जातात, पंधरा पंधरा दिवस आत राहतात म्हटल्यावर केवढं रिस्क आहे ना.
जबरदस्त जेवण आहे त्यांचं. खूप रिस्क आहे, खूप रिस्क आहे.
होय, एवढं करून रोज यांचं काम चालू असतं.
हा ना,
होय होय, आज जरा खरं वातावरण जरा वेगळंच आहे ना.
बरोबर बरोबर. आज वातावरण आमोस असल्यामुळं समुद्र थोडासा खवळलेलाच आहे आणि आज मासेमारी बंदच आहे.
हा होय होय, हा हा बंदच आहे.
सगळी लोक किनाऱ्यावरती आपल्या बोटी घेऊन आलेत.
होय होय, चला इकडं वर काहीतरी हाय म्हणल्यात, वर जाऊन बघूया समुद्र कसा आहे काय आहे की नाही.
चालेल ना? हा बघू बघू. वरती लाईट लाईट हाऊस आहे वाटतं.
लाईट हाऊस आहे ना, बर
हा चला तर पाहूयात मग नक्की कसं आहे आपलं लाईट हाऊस.
चला. तर मंडळी हरणेमधील आता आपण कनकदुर्गावरती चाललोय. चला बघूयात वरती पूर्ण समुद्र आणि इथून वेगवेगळे दुर्ग आणि वेगवेगळे किल्ले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जबरदस्त असा व्ह्यू आहे इथं. हा नाद खुळा, याला म्हणतात समुद्र. अजून आपल्याला वर जायचं आहे, बऱ्याच गोष्टी इकडे बाकी. हे दुर्ग आहे बघा, समुद्रात पूर्ण समुद्रामध्ये वसलेलं हे दुर्ग आहे, किल्ला आहे. तिकडं पण आपल्याला जायचं आहे, पण अगोदर आपण समुद्र बघून घेऊया. मस्त बाजूला बुरुज पण आहे. आणि मंडळी खरे मजा आहे नाही इथं बघा, मस्त वारं लागतंय, एकदम हवा छान या लागल्या. कसं काय अभिजित दादा समुद्र
काय राव, लय जबरदस्त खतरनाक सीन आहे राव.
खतरनाक आहे की नाही?
हा <laughs> हा ना, हा ना.
आयला मला तर पवायची इच्छा व्हायला, तर इकडं दर्या खवळलाच, खवळलं खवळलं की आपण जायचं नसतं इकडे, आहे की नाही?
<laughs> नक्कीच नक्कीच.
हो भारी खराब आहे की नाही?
नाही आज वातावरण पण खराब आहे, पण आपण परत झाल्यावर नक्की पोहण्याचा आनंद घेऊयात.
होय होय होय, जरा आता वर जाऊन बघूया की वरचा सीन कसा आहे.
हो हो नक्की नक्की.
हा त्याशिवाय मजा नाही.
चला तर.
चला मंडळी. अभिजित दादा इकडं मासं पण वाळत घातलेत बरं काय, खार पाण्यातलं खार मासा आहेत आहे की नाही?
हा हो हो.
बघ केवढं वाळत घातल्यात,
ही ओली मच्छी सुकून त्याचं हे केलं जातं, सुकी मच्छी.
केलं जातं ना. आणि इकडं कोळंबी पण आहेत बघा की या इथं.
तर मंडळी या ठिकाणी बघू शकताय वेगवेगळ्या कोळंबीचे प्रकार का नाही वाळत घातलेले आहेत आणि याचंच सोडे बनवले जातात. सोडे आता किती महाग आहेत सगळ्यांना माहीतच आहे.
दादा, आपण या ठिकाणी जिथं आलोय तर दोन्ही साईडनं समुद्र किनारा आहे आणि हा हा जो कनकदुर्ग आहे तो कान्होजी आंग्रेंच्या काळात त्यांच्याकडे होता तो.
हा हा होय. हा बर.
आणि आसपास पण दोन तीन किल्ले आहेत.
हा
पुढं सुवर्णदुर्ग आहे, तिकडं गोवागड म्हणून आहे, असे आसपास किल्ले आहेत.
बर बर.
दादा, आपल्याकडं घाटावरती सांडग्याचे चालतो जास्त.
हा
सांडगे घरोघरी घरोघरी सांडगे बनवतात महिला, पण इकडं कोकणात आल्यानंतर इकडं सांडग्यासारखंच कोळंबीला सुकून सोडे बनव सोड्यांचं इकडं सरसकट सगळीकडे सोडे दिसतात आपल्याला.
होय, आता उन्हाळी सांडगं. हा हम्म हा <laughs>
<laughs>
बरोबर.
म्हणजे जसे सोडे सुकवल्यानंतर त्याची टेस्ट असते ती पण जबरदस्त आहे आणि सोड्याला मार्केटमध्ये खूप मागणी आहे, कारण की आज या कोळंबी कोळंबीचा रेट आधी जास्त असतो आणि सुकून झाल्यानंतर तिचा रेट अजून वाढतो.
हा हम्म बरोबर बरोबर आहे. तर मंडळी हे जे मागं बोट थांबलेले आहेत का नाही, हे आतमध्ये प्रवास करून गेल्यानंतर परत आपलाच किनारा आहे किंवा आपलंच बंधारा आहे किंवा आपलं इथं ठाव ठिकाण आहे, ते आत गेल्यानंतर सगळीकडे चौबाजू समुद्र असतो, त्यामुळं तिकडून दिसत नसतं. त्यामुळं हे जे बाजूला दिसतंय की नाही, हे आहे लाईट हाऊस. आतमध्ये गेल्यानंतर इथं विशिष्ट प्रकारची लाईट असते, हे बघून लोक ठरवतात की हे आपला किनारा आहे, आपला बंधारा आहे, आपलं इकडं स्थान आहे, म्हणून ते सगळे ह्या दिशेला येऊन इकडं थांबत असतात. पण सध्याच्या काळामध्ये मंडळी का नाही, कुठेही गेला तरी ज Google map, G P S सेवा ह्या सगळ्या पद्ध सगळ्या पद्धतीच्या अत्याधुनिक सेवा आल्यामुळं का नाही ह्याचा आता फारसा उपयोग होत नाही, त्यामुळे आता हे बंद आहे. पण हे लाईट हाऊस आहे, या कनकदुर्गावरतीच हे लाईट हाऊस बांधलेलं आहे. ह्याला लॉक आहे गेटला, आतमध्ये काय आपल्याला जाता येत नाही. हे अशा पद्धतीचं लाईट हाऊस आहे, वरती एक लाईट दिसते, आता रात्रीच बघावं लागेल इथलं कसं आहे काय. सध्या हे बंद आहे, यंत्रणा इथं बंद दिसते, पण बाजूला सगळीकडून तुम्ही बघू शकताय, सगळीकडे समुद्र दिसतोय आपल्याला. या तर मंडळी समोर जे समुद्रामध्ये बैलगाडी जात जाताना दिसते बघा, पुढे एक बोट आहे. आता या समुद्रामध्ये बैलगाडीचं काय काम, तर जे काही शिदा असेल, बर्फ असेल, समुद्रात सात आठ दिवस जो प्रवासाला लागणारा जो काही शिदा आहे ना, ते सगळं बैलगाडीनं यामध्ये आणलं जातं आणि त्या बोटीमध्ये ते सगळं भरायचं, मग परत घेऊन जायचं. कारण ही बोट काय शेवटपर्यंत पूर्ण बाहेर जाऊ शकत नाही, त्यामुळं निम्म्यापर्यंत बैलांना चालवत आणून त्या बैलगाडीतून सगळं साहित्य इथं आणतात आणि या बोटीमध्ये घेऊन पुढं प्रवास त्यांचा सुरू होतो. चालू करा.
दिसतंय ना? हा, आयुष्यपत केवढी मोठी लाट आहे.
हम्म.
हा, येऊन धडकतं बा किनाऱ्यावर कसं आता. अशा लाटा आणि याच्यात बोट चालवणं केवढं अवघड आहे.
खूप अवघड आहे, खूप अवघड आहे.
मग काय, नुसतं बघितल्यावर डोळं फिरतात.
एवढ्या मोठ्या लाटांचा ज्यावेळेस त्या बोटीवरती होत असेल
हा,
तेव्हा खूप भीती वाटत असेल ना.
मग काय. तर मंडळी आम्ही आलोय दर्या किनारी. आता बराच प्रवास तुम्ही बघितलायस, पण आता जरा म्हणलं तर नुसतं येऊन भेट देऊन जाण्यापेक्षा मस्त मनमुराद असं समुद्रकिनारी बसून खारं वाऱ्यांचं सुद्धा आपण अनुभव घेऊया म्हणून बसलो होतो. तेवढ्यात आमचे सबस्क्रायबर भेटलेत सागर दादा. सागर दादा आता आपल्याला इथली सगळी माहिती देणार आहेत. कसं म्हणताय सागर दादा, मजेत ना?
मजेत.
तर मला सांगा सागर दादा, सगळं समुद्र एवढं विशाल आहे, आपल्या ह्या भागात ह्या बंदरावरती किती बोटी काम करतात मच्छीमाराचे
तर सध्या तरी दोनशेच्या आसपास बोटी चालू आहेत.
आहेत? बरं, म्हणजे रोजच्या रोज दोनशे बोटी इकडे जातात.
हा, रोजच्या रोज म्हणजे डिवाइड होतात, दिवसाला तीस चाळीस तीस चाळीस असे येतच असतात.
बर बर. सागर दादा मला सांगा, एवढं समुद्रात तुम्ही राहता रोज, असं रिस्क काय असतं याच्यामध्ये? वारं बदललं, काही वातावरण बदललं, कशी असते रिस्क याच्यात?
आता आमच्या इथे कसं आहे, ते वारा वगैरे सगळं बदलत असते.
हां,
म्हणजे आता पावसा आता अचानक हा वाऱ्याचा बदल झालेला आहे, म्हणून ते आता बोटी सगळे अर्धे बोटी तरी खाडीत नेले.
बर
आता अचानक वारा येतो, मग असे बोटींना रिक्स असते, मग त्याच्यामुळे थोडेसे असे आता बोटीमध्ये माणसं नसतील ना, मग ते बोटी खाडीत नेऊन ठेवतात.
बर, हां, खाडीत नेऊन ठेवतात. बर, म्हणजे खाडीत एकदम सेफ राहतात.
हो, खाडीत सेफ राहतात.
सेफ राहतात. बर. आणि मच्छीमार करत असताना मी असं ऐकलं की पाच पाच सहा सहा दिवस आतच असतात, काही जण खूप दिवस आत असतात.
हो, आता जे आपले रेग्युलर बोटी आहेत ना, म्हणजे ट्रॉलर बोलतात त्याला, तर ते पाच पाच सहा सहा दिवस फिशिंगला जातात बाहेर.
हां, हम्म, फिशिंगला जातात. अच्छा,
हो, तर ते बर्फ वगैरे स्वतः घेऊन जातात, जेवणाचं सामान स्वतः घेऊन जातात.
हां,
मग ते पाच दिवस समुद्रात असतात, मग मच्छी जी काय मिळेल ती बर्फामध्ये ठेवतात, मग पाच सहा दिवसांनी ते येतात किनाऱ्याला.
बर बर. आणि सोबत किती माणसं घेऊन जात असतात?
सोबत कमीत कमी सहा,
सहा माणसं. आणि किती किलोमीटर असं आत जातात समुद्रात?
तर जवळजवळ पन्नास किलोमीटरचे लांब तरी प्रवास असतो, पन्नास शंभर किलोमीटर लांबचा प्रवास असतो.
पन्नास किलोमीटर? बापरे. मग एवढ्या लांबून ते परत आपले दिशा कशी ठरवतात? म्हणजे आता एवढ्या आतमध्ये गेलात.
त्यांना आत्ता तरी सध्या जी पी एस सिस्टीम आहे, तर पहिला जी पी एस नव्हते तेव्हा मग सकाळचं असं किनाऱ्यानेच जायचे असे, मग किनाऱ्यानेच बाहेर जायचे, आणि मग रात्रीचं काय ते चांदण्यावरून वगैरे सगळे.
जीपीएस. हां, बर बर. अच्छा, असं असायचं.
हो, होका यंत्राचा आत्ता तरी नाही, पहिला होका यंत्राचा उपयोगच करायचे.
होका यंत्राचा उपयोग होतोय का आजच्या काळात? होत होता आहे की नाही? बर. आणि असं काही वातावरणात बदल झाला तर अलर्ट म्हणून तुम्ही काय असं सगळ्या मच्छीमारांना समजतंय?
ते मच्छीमारांना समजते, बोटीमध्ये त्यांना समजते वातावरण बदल होतं म्हणून, मग ते पटकन किनाऱ्याला येतात की असा रोजच्या दिवसापेक्षा काहीतरी वेगळं झालं, लाटा वेगळ्या यायला लागल्या, वारा यायला लागला, मग त्यांना समजते की आता वादळाचं प्रमाण आहे, मग ते पटकन किनारा गाठतात.
अच्छा, बर. हां हां, वादळाचं आहे. अच्छा, मला सांगा, पन्नास किलोमीटर अंतर कापून आत जायला किती वेळ लागतोय तुम्हाला हो बोटीत?
त्यांना आता पाच ते सहा तास तरी जास्त जातात.
पाच ते सहा तास लागते.
हो
मोठी इंजिन असते त्यामुळं पाच ते सहा तासात तुम्ही जाऊ शकता.
हो, छोट्या होड्या तरी नाही जात तेवढा लांब, आणि लाटा पण तेवढे जास्त उदळ उधळतात.
बर बर. आता पन्नास किलोमीटर आत गेल्यानंतर अशी काही राखीव टीम असते का मदत कार्यासाठी, काही अनपेक्षित घडलं तर?
नाही, बोट एकटी जात नाही, त्यासोबत दोन दोन तीन तीन बोटी जातात सोबत.
बर, सोबत जात.
कुठे गेले ना असे मासे पकडायला तर एकटी बोट जात नाही, त्यासोबत दोन दोन तीन तीन बोटी जातात.
बर, हां हां. हम्म, हम्म.
जरी त्या कुठल्या एका बोटीला त्याच्यापैकी काही झालं, वादळ वगैरे ती फसली, मग त्या बोटीची जबाबदारी ते तीन बोटी घेतात. मग त्यांच्या माणसांना वाचवण्याचं वगैरे काम तेच करतात.
तीन बोटी आहेत.
सरकार वगैरे काय मदत करतात आणि तिथपर्यंत नेटवर्क पण पोचत नाही, ते त्यांच्या त्यांच्यातच करतात.
बर, पोचतच नाही. बर, बरोबर. आता एवढ्या आतमध्ये जात आहे संपर्कासाठी, आता इकडं मोबाईलला नेटवर्क नसणार, इंटरनेट चालत नसेल, मग संपर्कासाठी काय अजून वायरलेस वापरताय?
हां, वायरलेस आहे ना, हो वायरलेस वापरतात.
बर, त्या त्या भागात तिथं तुमचा
हो, आणि त्यांचे कॉन्टॅक्ट ठराविक आहेत, मग ते ते त्या त्या बोटींचा कॉन्टॅक्ट करतात.
करतात. बर. आता आम्ही सांगलीकडचं आहे, आमच्या गावाकडचे किचन, आमचे मित्र साताऱ्याचे आहेत. येता का तिकडं सांगली सातारा भागात कधी?
आता माझे पण मित्र आहेत ना सातारा सांगलीला, हा आहेत, खूप आहेत.
आहेत. <laughs> बर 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 बर.
मी तर वीस वर्ष मुंबईत राहिलो आहे, तर माझे मित्र आहेत तिकडेच.
अच्छा, आम्हाला समुद्र बघितल्यावर फार भारी वाटलं, पण तुम्हाला सांगली सातारा
तर आमचं राहणीमानच समुद्रामध्ये गेलं, तर आता घर पण समुद्रावरतीच आहे, रोजचं बघतो.
समुद्रावरतीच आहे, ह्याच्यावरच चालतंय. आम्हाला इकडं आल्यावर फार भारी वाटलं, पण तुम्ही सातारा सांगलीकडे आल्यावर तुम्हाला कसं वाटतंय?
तर आम्ही पण थोडे गडकिल्ले वगैरे बघणार तिकडे आलं.
गड किल्ले,
तर आता आपलं विशेष तिकडचं काय गडकिल्ले, <clears throat> मंदिरं, गडकिल्ले.
गड किल्ले, बरोबर, मंदिर. बर, आता आम्ही सांगलीवरून इकडं आलोय, साताऱ्यातनं इकडं आलोय, तुम्ही तुमच्या भाषेत कसं सांगाल, कसं स्वागत असेल तुमच्या भाषेमध्ये?
तुम्ही कवा पण या, आम्ही तुमच्यासाठी स्वागत करू.
हा, बर.
आम्हाला जाम भारी वाटते.
आहे का मंडळी, आम्हाला जाम भारी वाटतंय असं सगळं मंडळी का नाही. जरी समुद्र खाऱ्या पाण्याचं असलं तरी इथं राहणारे माणसं मात्र लय गोड आहेत बघा. तर मस्त वाटलं सागर दादा, भारी वाटलं.
धन्यवाद.